आपण आलो आहे शेकेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या गावामध्ये. येथील प्रगतशील शेतकरी अमोल ताजने यांनी एक एकर आलं लागवड चालू केलेली आहे. तर त्यासाठी त्यांनी आपलं जर्मिनेटर शंभर लिटर पाण्याला एक लिटर आणि हार्मोनी शंभर लिटर पाण्याला अडीचशे मिली आणलेलं आहे. तर ते यूज करणार आहे त्यासाठी. तर अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी अमोल ताजने. जर्मिनेटर मी गेले पाच सहा वर्ष कांदा पिकासाठी वापरलेले. जर्मिनेटर वापरामुळे कांद्याचं रोप शंभर टक्के उतार होतो, व्हाईट रूट चांगले होतात आणि जर्मिनेशन चांगलं होतं.
आणि तुम्हाला आल्याबद्दल कोणी माहिती सांगितली होती काय बुवा आल्याला वापरायचं?
आल्याला मी या यावर्षी फर्स्ट टाईम आलं लागवड करतो आहे. माझे काही मित्र आहेत, त्यांनी सांगितलं की जर्मिनेशन आलंसाठी चांगलं आहे, कूज वगैरे होत नाही जर्मिनेशन जर्मिनेटरने.
आणि आता आपण ते शंभर लिटर पाण्याला एक लिटर टाकणार आहे ना?
हं. बॉटल देऊन दे त्याच्यात त्या बकेटमध्ये.
आता एकदा बुडून घेऊ, ट्रे बुडून घ्या एकदा. हा ट्रे जर्मिनेटर आणि हार्मोनीच्या पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिटं ठेवायचा, त्यामुळे जर्मिनेशन चांगलं होतं, स्ट्रॉंग होतं आणि कुठल्याही प्रकारचं बेणं फेल जात नाही. हा
हं, करा चालू.
पन्नास रुपयाचे त्याला एवढं काय लागेल त्याला ड्रीप टाकायची त्याला काय, तर आम्ही पेप्सी पसरणार आहे. ड्रीप दहा बंटीने बसू लागतो साहेब पण कमी आहे ना, दाब बसू जरा गाड्या कोणा तेवढं तो बसायचं, तू कुठे गेलता त्याला बसायचं, त्याला शिकवायचं आलं ट्रेनिंग. तुला माहिती आहे ना, अनुभव घेईल ना याच्या आपण.